आता जे अधिवेशन झालं, परभणी जिल्ह्याला काय मिळालं राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वात?
परभणी जिल्ह्याला जे काही आपले विकासाची कामं चालू होती, त्या कामांच्या आणखीन पुढे घेऊन जाण्यासाठी निधी मिळालेला आहे. ज्या ज्या पद्धतीने प्रत्येक महायुतीच्या आमदारांनी, महाविकास आघाडीच्या आमदार मंडळींनी जे काही मागण्या केलेल्या आहेत, त्याला निधी मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्या परभणीमध्ये कॅन्सर डे केअर सेंटरची सुद्धा आपण या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. डायलिसिस सेंटर सुद्धा तालुकास्तरीय आपल्या हॉस्पिटल्समध्ये आपण उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे भरपूर काही मिळालेलं आहे. ते लोकांना त्याचा लाभ घेतल्यानंतर जाणवेल.
दीदी, लाडक्या बहिणीचा जे हप्ता स्त्रियांना 1,500 रुपये पडतात, ते 500 रुपये पडणार आहेत अशी माहिती समोर येत आहे.
चुकीच्या माहित्या विरोधक पसरवत आहे, पण लाडक्या बहिणींना लाडक्या देवाभाऊंवर, एकनाथ शिंदे साहेबांवर, अजितदादांवर विश्वास आहे. जे 1,500 रुपये महिना ह्या महायुती सरकारने चालू केलेला आहे, तो आतापर्यंत कुणीच लाडक्या बहिणींना केला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणी सगळ्या खुश आहेत. विरोधकांनी कितीही अपप्रचार करण्याचा किंवा गैर समज निर्माण करून द्यायचा प्रयत्न केला तरी त्यांनी काही फरक पडणार नाही.